नमस्कार, मी Dr.Archana Thorat. Ashadhi एकादशीच्या निमित्ताने कविता सादरीकरणामध्ये आजची कविता आहे मंगसुळी येथील कवी आबासाहेब पाटील यांची. कवितेचं शीर्षक आहे बाकी तुझी मर्जी. कवी आहेत आबासाहेब पाटील, मंगसुळी. तुकारामाला तू वैकुंठात सोडून येऊन 400 वर्ष लोटली ना पांडुरंगा. तुकारामाला तू वैकुंठात सोडून येऊन 400 वर्ष लोटली ना पांडुरंगा. आधीमधी कधी केली का त्याची चौकशी? तुकाराम वैकुंठात आहे म्हणजे सारं आलबेलच असेल त्यांचं, असं गृहीत धरून कसं चालेल? तुकाराम वैकुंठात आहे म्हणजे सारं आलबेलच असेल त्यांचं, असं गृहीत धरून कसं चालेल? लेकीची पाची बोटं जरी भिजत असली तुपात सासरात.